नमस्कार विद्यार्थी मित्रांनो बघा आताच्या तासामध्ये आपण मुंबई पोलीस भरतीचे क्यू बघणार आहोत जे दोन हजार पंचवीस मध्ये आलेले आहे या पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण दोन व्हिडिओ अपलोड केलेले त्यामध्ये सुद्धा मुंबई पोलीस भरतीचे क्यू बघितलेले आता त्याच प्रश्नपत्रिकेतले समोरचे प्रश्न बघणार आहोत पहिला प्रश्न आहे दिलेल्या शब्दाचे लिंग ओळखायचे आपल्याला सॉरी शब्द दिला होता गायरान शब्द काय दिलेला होता गायरान शब्द दिलेला आहे गायरा शब्द कोणता दिलेला आहे गायरान ठीक आहे शब्द जो दिलेला आहे तो होता गायरान दिलेला आता गायरान या शब्दाचा आपल्याला लिंगवळ काय सांगितलंय पहिला पर्याय दिलेला होता पुलिंग दुसरा पर्याय दिलेला होता स्त्रीलिंग पहिला पर्याय पुलिंग दुसरा पर्याय स्त्रीलिंग तिसरा पर्याय नपुसकलिंग आणि चौथा पर्याय उभयलिंग आता गायरान हा जो शब्द आहे तो आहे समासिक शब्द कोणता शब्द आहे समासिक शब्द आणि समासिक शब्दाचं जे लिंग ओळखले जात ते ओळखले जातात त्या समासिक शब्दामध्ये असणाऱ्या दुसऱ्या शब्दावरून आता यामध्ये दोन शब्द आहे पहिला शब्द आहे गाय ठीक आहे आणि दुसरा शब्द आहे रान ठीक आहे पहिला शब्द गाय दुसरा शब्द रान आता मग शब्दाचं लिंग असेल वरूनच आपण काय ठरवणार शब्दाच लिंग ठरवलं रान आपण काय काय म्हणतो ते रान रान हा शब्द काय झाला संपूर्ण गायरान या शब्दाच ठीक आहे सामासिक शब्दाचं शब्दावरून ओळखायचं तर दुसऱ्या शब्दावरून जातो ठीके शब्दाचं जे लिंग ते येणार पर्याय क्रमांक असणारा जो पर्याय आहे तो त्याचं काय येणार उत्तर का येणार काय येणार मग नपुसकलिंग उदाहरण बघायचं झालं तर बघा श्री पुरणपोळी काय पुरण यामध्ये बघा दुसरा शब्द काय ती पोळी म्हणून आणल्यामुळे काय झाला श्रीलिंगी शब्द झाला म्हणून पुरणपोळी या शब्दाचं लिंग काय येणार स्त्रीलिंग येणार बरोबर आहे त्यानंतर आता पुलिंगचं एखादं उदाहरण सांगतो जसं भाजीपाला म्हटलं काय म्हटलं भाजीपाला आता यामध्ये दुसरा शब्द काय पाला आहे दुसरा शब्द काय आहे पाला आहे मग आपण म्हणणार तो पाला म्हणून भाजीपाला या शब्दाचं काय झालं पुलिंग जर पुलिंगी म्हणून भाजीपाला संपूर्ण शब्दच काय पुलिंगी ठीक आहे हा प्रश्न समजला असेल पहिला मग गायरान या शब्दाचं लिंग काय न नपुसक बघा दुसरा जो प्रश्न आहे तो बघा दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखाय सांगितलेला आहे दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखा शब्द दिलेला आहे पुस्तके शब्द कोणता दिला पुस्तके या शब्दाची आपल्याला विभक्ती ओळखायची सांगितली पहिला पर्याय दिलाय चतुर्थी प्रथम तिसरा आणि चौथा पर्याय दिला आता पुस्तके हा जो शब्द हे पुस्तके अनेक वचन आहे पुस्तक या नामाचं काय अनेक वचन आहे ठीक आहे एक पुस्तक या नामाचं अनेक वचन आहे मग यामध्ये कुठलाही पर्याय प्रत्यय आहे तो, तो लागलेला नाही आहे पुस्तक याला या नामाला कुठला किंवा शब्दाला कुठला प्रत्यय लागलेला काय पुस्तक या शब्दाची विभक्ती काय ठीक आहे मग पुस्तक या शब्दाची गैरसमज की कवर एक मात्र ए बरोबर आहे म्हणून ते काय करतात ने नेशी म्हणजे तृतीय उत्तर ते चुकीचं आहे दादा तसं नाही नामाचं मूळ रूप अनेक वचन जर असल वचन झालं म्हणजे त्याला का नाही रूप वचना अक्षर लागलं शेवटी जसं एक वचन अनेक वचन चेक करायचं ठीक आहे त्याच्यावरून त्याला प्रत्यय लागला ठरवायचं चतुर्थी बघती पहिला पर्याय होता चतुर्थी मग चतुर्थी मध्ये तुम्हाला माहिती की चतुर्थी प्रत्येक काय दादा सलाते सलानाते एकवचनात सलाते एक वचनात सलानाते त्यानंतर बघा तृतीयाचे प्रत्येक काय ने एशी त्यानंतर अनेक वचनात शी पंचमीचे एक वाचनात बी सारखे अनेक वचनात बी सारखे बरोबर वर एक नाही ऊन हून एक वचनात एचे अनेक वचनात तेच आहे कोणते तर ऊन ऊन हे काय पंचमीचे प्रत्यय आहे ठीक आहे आणि प्रथम विभक्तीला कुठलेच प्रत्यय नाही ठीक आहे चला बघा समोरचा आणि प्रथमाचा कारक अर्थ काय कर्ता आहे पंचमीचा कारक अर्थ काय अपादान आहे अपादान म्हणजे काय दुरावा किंवा वियोग तृतीयाचा कारक अर्थ काय करण करण म्हणजे काय साधन त्यानंतर चतुर्थीचा कारक अर्थ काय संप्रदान संप्रदान म्हणजे काय दान किंवा भेट ठीक आहे हाही प्रश्न समजला असं त्यानंतर समोरचा प्रश्न खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखायचा आहे काय करायचंय तुम्हाला की ज्या खालील दिलेल्या शब्द शब्दापैकी ज्या शब्दाचं काय होऊ नाही शकत सामान्य रूप होऊ नाही शकत असा शब्द तुम्हाला ओळखायचा <coughs> आहे ठीक आहे मग आता विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी काय होतं नामाच्या रूपात बदल होतो त्यालाच आपण काय म्हणतो सामान्य रूप मग ज्या शब्द विभक्ती प्रत्यय लागताना ज्या शब्दाच्या रूपात बदल होत नाही विभक्ती प्रत्यय लागण्या अगोदर त्या शब्दाच्या रूपामध्ये काय आहे बदल होत नाही तो शब्द आपल्याला शोधायचा सांगितला बघा आता जर आपण ला, झाड या नामाला किंवा शब्दाला विभक्ती प्रत्यय लावायचं म्हणलं त्याच्या रूपात बदल होतो का आपण जर म्हणतो आपण काय म्हणतो झाडाला फुले लागली ठीक आहे मग झाडच बरोबर आहे ला हा विभक्ती प्रत्यय आणि झाडे मूळ रूप आहे मग विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी झाड या नामाच्या रूपात बदल झाला झाडचं झाडा मग या सामान्य रूप झालं याचं मग हा पर्याय येणार का उत्तर नाही हाही प्रश्न नाही तसं सिंह आपण म्हणतो सिंहाने बरोबर सिंहाने हारेला म्हटलं बरोबर आहे एक नाही सिंह नेप्रत्यूर् ने उद्या सिंहा नामाच्या रूपात बदल झाला ठीक आहे म्हणजे याचाही सामान्य रूप होतंय ही सामान्य होतय परंतु तिसरा पर्याय तिसरा पर्याय आता फोटो फोटोला हार घाला किंवा फोटोला करा ठीक आहे आता विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी फोटो या नामाच्या रूपात काही बदल झाला का नाही फोटोच फोटोच राहतो म्हणजे याच्या ना रूपात बदल होत नाही म्हणजेच काय फोटोचं सामान्य रूप ना होत नाही आणि आपल्याला तेच विचारलं होतं की खालील पर्यायापैकी सामान्य रूप न होणारा शब्द कोणता तर मग उत्तर काय येणार फोटो उत्तर काय येणार फोटो कारण की फोटोचं सामान्य रूप होत नाही ठीक आहे चौथा पर्याय होता मुलगी मुलगीच सामान्य रूप होतं मुली ठीक आहे त्यानंतर बघा समोरचा प्रश्न दिलेल्या शब्दाचा सामान्य रूपाचा पर्याय निवडा दिलेल्या शब्दाचा सामान्य रूपाचा पर्याय निवडा शब्द दिला आता आपल्याला उंदीर ठीक आहे उंदीर या नामाचा आपल्याला सामान्य रूप काय होईल हे विचारलंय ठीक आहे उंदीर या नामाचं सामान्य रूप काय होईल हे विचारलं ठीके मग बघा आपण म्हणतो उंदरांना पकडा ठीके किंवा उंदरांनी हैदोस घातला ठीक आहे मग उंदरांनी मग यामध्ये विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी उंदीरचं काय होतं उंदरा होतं काय होतं उंदीरचं उंदरा होतं म्हणजे इथं पर्याय कुठला तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं काय झालं अचूक उत्तर झालं उंदीर या नावाचं अनेक वचन काय होतं उंदरा होतं ठीके मग आणखी एकामध्ये पर्याय होता उंदीर तर आता उंदीरचं उंदीर काय बघा उंदीरचं अनेक वचन होताना अनेक वचन होतं का नाही त्याच्या रूपात काहीच बदल होत नाही उंदीरचं अनेक वचन होताना त्याच्या रूपात काहीच बदल होत नाही उंदीरच उंदिरच राहत ठीक आहे त्यानंतर बघा या दोघांचा काहीच संबंध नाही उंदिरा बरोबर एक नाही उंदीर या नावाचं अनेक वचन उंदरा होतं सॉरी उंदीर या नामाचं चा सामान्य रूप काय होतं तर उंदरा होतं आणि उंदिर या नामाचं अनेक वचन उंदिरच बरोबर एक नाही काय होतं उंदीरच राहतं आता इथं विलांटीचा फरक आहे बरोबर आहे जे इथला उंदीर असेल तोच इथं राहणार ठीक आहे डोक्यात ठेवा समोरचा प्रश्न खालील वाक्यातील क्रियापद वळ तू त्या राजपुत्राला वर तू त्या राजपुत्राला वर यातला क्रियापद असणारा शब्द वळ काय सांगितला आपल्याला पर्याय पर्याय पहिला पर्याय दिलेला आहे त्या दुसरा पर्याय दिलेला आहे राजपुत्राला तिसरा पर्याय वर आणि चौथा पर्याय तू मग यामध्ये क्रियापदाचा काम करणारा शब्द कोणता आहे तर तो आहे वर कोणता आहे वर हा शब्द काय करतो क्रियापदाचं काम करू आता वर हा जो शब्द आहे मूळचा जर म्हंटल तर ते क्रियाविशेषण आहे काय वर हा शब्द काय मूळचा क्रियाविशेषण आहे त्यानंतर जर बघितलं तुम्ही आपण जर असं म्हटलं झाडावर आपण म्हणतो ना पक्षी झाडावर बस आता यामधलं जे वर आहे कारण की एखाद्या नामाला जर वर खाली मागे पुढे शब्द जोडून तर त्याची जात काय राहणारी अवय राहणार जर प्रत्यय लावून एखाद्या नावा सांगण्यासाठी केला जसं जर म्हटलं वर आहे मग या वरच यामधलं वरचा जो शब्द आहे त्याची जात काय राहणार तर विशेषण राहणार काय राहणार विशेषण अवय साधी विशेषण राहणार ठीके आणि दशरथाने कैकईला या वाक्यामध्ये वर काय तर नाम आहे ते काय नाम ठीक आहे त्यानंतर बघा आता आला वर आता, आता तू हे काय तर सर्वनाम आहे तू हे सर्वनाम आहे त्यानंतर राजपुत्राला राजपुत्राला हे काय विभक्ती रूप आहे ठीक आहे ला हा विभक्तीचा चला समोरचा प्रश्न दिलेल्या पर्यायातील कोणता शब्द तस शब्द कशाला म्हटले जात मधून जसेच्या तसे मराठीत जे शब्द तत्सम शब्द मराठीत जसेच्या तसे आलेले म्हणणार तत्सम शब्द दिला होता पिता दुसरा पर्याय सासू तिसरा पर्याय खुळा आणि चौथा पर्याय यामधला तत्सम शब्द जो आहे तो आहे पिता ठीक आहे पिता कन्या पुत्र राजा हे काय तर तत्सम शब्द आहे कोणते तत्सम शब्द ठीक आहे मग तत्सम शब्द कोणता पिता हे जो दिलेला होता सासू सासू हा काय तर तद्भव शब्द आहे सासू हा काय तद्भव शब्द कशाला म्हटलं जातं संस्कृत मराठीत येताना ज्यांच्या रूपात बदल त्या शब्दांना म्हटलं जातं शब्द त्यानंतर बघा खुळा आणि रेडा हे जे दोन शब्द आहे शब्द आहे खुळा सुद्धा देशी आणि रेडा सुद्धा देशी त्यानंतर बघा समोरचा प्रश्न त्याने चांगला अभ्यास केला डोक्यातील के कर्म ओळखा वोलका। का ओळखायचंय कर्म होता त्याने दुसरा पर्याय चांगला तिसरा पर्याय अभ्यास के केला तर आपल्याला धातू शोधावरून कर्म शोधता येईल केल्यामध्ये केला यामध्ये तो आहे कर कोणता आहे करणारा कोण आहे तर तो आहे म्हणजे ठीक आहे आणि केलेला काय तर अभ्यास आहे मग कर्म काय येणार अभ्यास ठीके त्याने चांगला अभ्यास केला यातील कर्म कोणता येणार तर अभ्यास येणार कर्म काय येणार अभ्यास त्यानंतर करणारा कोण आहे तर तो आहे मग त्याने हा काय झाला करता झाला त्याने हा काय झाला करता चांगला हे काय झालं तर विशेषण झालं चांगला हे काय झालं विशेषण आणि केला हे झालं क्रियापद केला हे काय झालं क्रियापद ठीक आहे बघा मग कर्म काय आलं आपलं अभ्यास त्यानंतर शुद्ध शब्द ओळखा आता हे शुद्ध, शुद्ध, गल, शुद्ध गल, गल, आता शब्द ओळखण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल हे शब्द पहावं लागेल दहा पंधरा वेळेस काय करावं लागेल वाचावेच लागेल ते नजरा खालून एकदा घेतले की तिथे ओळखायला येतात आता पारितोषिक हा जो शब्द आहे तो यापैकी शुद्ध शब्द कोणता पारितोषिक तर पर्याय क्रमांक एक यामध्ये डोक्यात ठेवायचे रची जी विलांटी आहे आणि शची जी, जी विलांटी आहे त्याही त्या, त्या दोन्ही विलांट्या काय पहिल्या आहेत म्हणजे काय तर रस्व आहे ठीक आहे आणि शेती विलांटी सुद्धा काय पहिली म्हणजे काय रसो हे योग्य आहे त्यानंतर सौम्य या हो शब्दाचा लिहिलेलाच नाही काय कोणा ठीक आहे सौम्य या शब्दाचा जो सौम्य या शब्दाचा ओळखायचं सांगितलेलं आहे तर सौम्य शब्द आहे तीव्र कोणता आहे सौम्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तीव्र आता एक पर्याय दिला होता सरळचा कायपा सरळचा विरुद्धार्थी शब्द तिरपा प्रगतीचा जो आहे तो आहे अधोगती प्रगती काय आहे अधोगती प्रगतीचा जो विरुद्धार्थ त्यानंतर समोरचा प्रश्न असतो मराठी भाषा मराठी भाषा गौरव दिन असतो असतो सत्तावीस मराठी भाषा गौरव व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला ला, ला सबस्क्राईब करा